हॉटेल फाईव्ह स्टार लक्झरीयस व्हेज नॉनव्हेज restaurant, fine dine restaurant and लॉजिंगचा उद्घाटन सोहळा गुरुवार दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी आठ वाजता आयोजित करण्यात आला होता. संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष शिवश्री प्रवीणदादा गायकवाड, शिरूर लोकसभेचे खासदार माननीय डॉक्टर अमोलजी कोल्हे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. कार्यक्रमात खासदार अमोल कोल्हे व भाजपा नेत्या आशाताई बुचके यांनी शुभेच्छा दिल्या. समस्त खिलारी परिवार, आप्तेष्ट परिवार यांच्या वतीने रवी खिलारी यांनी स्वागत केले व आभार मानले. ब्युरो रिपोर्ट, नारायणगाव, घोडेगाव फाटा, जुन्नर.
त्याप्रमाणे आतमध्ये त्याचं आपलं काम ठेवलं पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही फाईव्ह स्टार हॉटेलमधील कामकाज करणारे पावळे ग्रुपचे म्हणजे टॅलेंटेड शिकाऊ, मग ते वेटर असू किंवा मॅनेजर असू, अशा प्रकारची आम्ही इथे आपल्या या कस्टमरसाठी चांगल्या प्रकारचा एक स्टाफ आम्ही इथं घेऊन येत आहे आणि नवीन नवीन रेसिपी आम्ही अशा थीम आम्ही देण्याचा प्रयत्न करू. तसेच आज आमच्या या कार्यक्रमाला संभाजी ब्रिगेडचे प्रवीणदादा गायकवाड यांनी आपली भरपूर वेळ काढून आमच्या या कार्यक्रमाला उपस्थिती लाभली आणि त्यांच्याबद्दल त्यांचे धन्यवाद करतो. तसेच आमच्या जुन्नर तालुक्यातील बी जे पीचे नेतृत्व करणाऱ्या आशाताई यांनी आपला वेळात वेळ काढून आमच्या या कार्यक्रमाला उपस्थिती लावली, तरी आमच्या या हॉटेल फाईव्ह स्टारतर्फे त्यांचे बी मी सहर्ष स्वागत करतो. तसेच आमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे खंबीर नेतृत्व काळे साहेब, संजयराव काळे यांनी आम-, आम्हाला भरपूर वेळ दिला, त्यांच्याही मनापासून आमच्या फाईव्ह स्टारच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत करतो. तसेच आपल्या जुन्नर नगर वासियातील सगळे मित्रप्रेम, सगळे सोयरे यांनी फार वेळ देऊन माझ्या कार्यक्रमाला शोभा वाढवली. असंच त्यांचं पुढं मला साथ लागून द्या आणि त्यांचा मी ऋणी आहे आणि आम्ही ठेवलेला एक भोजन समारंभ त्यांनी स्वाद घ्यावा हीच विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.